नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज मी शेती अवजाराबद्दल कसं बनवतात याबद्दल थोडी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी गणेश बालसिंग, आमचं दुकान अहिल्यानगर येथून 12-13 किलोमीटर आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर आमच्या दुकानावर येऊन एकदा भेट करा. तुम्हाला कशा पद्धतीचे अवजार बनवतोय त्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर आमचं पहिलं प्राधान्य असं शेतकऱ्याच्या ऑर्डरप्रमाणे tractor समजा 4 फूट, 5 फूट, 6 फूट tractor, समजा आता नवीन tractor आले तर काही 3 फुटे आले, 3.5 फुटे आले, 4 फुटे आले, तर त्यांच्या रिक्वायरमेंट काकऱ्या पाळी पेरणी यंत्र हा 5 फूट tractor साठी बनवलेला आहे. 7 फणी आहे. तर मोठ्या tractor मध्ये मोडते, म्हणजे महिंद्रा 265 32 HPचा tractor आहे, त्याला 12 टायर आहेत. त्यामध्ये शेतकऱ्याची रिक्वायरमेंट होती 75-10मध्ये, म्हणजे 75 जाडी, 75 रुंदीवर 10 mm जाडीचा हा अँगल आहे. ह्या जाडीमध्ये आम्हाला सर्व पाहिजे. तर आम्ही आमचा ब्रँड म्हणलं चालतंय, आम्ही GD Malhotra सोडून लोखंड कोणतं यूज करत नाही. तर हा GD मल्होत्राचा अँगल आहे, जेणेकरून ब्रँडेड कंपनी ही एक कंपनी आहे GD Malhotra म्हणून. आणि मोठ्या tractor साठी आम्ही 22 mm ते 25 mm या प्रकारची फन बनवतो जाडीमध्ये. तर छोट्या tractor साठी 18 mm जाडीचे फन असतात, ते 18 mm जाडीचे फन असतात छोट्या tractor साठी. हे काकऱ्या पाळीचं आहे, पण 4.5 फुटे बनवला आहे, नवीन चौक घेतले आहेत ते. तर मोठ्या tractor चं आहे. त्यानंतर दुसरी एक फ्रेम आहे, हे 75-10मध्ये 6 फणी आहे, हे 7 फणी आहे, 6 फणी आहे, हे 6 फणीच आहे, पण ओझ्या tractor साठी बनवलेला आहे. नवीन सिरीज आली ओझ्या, त्यात 38 आपली सॉरी 36 tractor आहे, त्यासाठी हे 110चे फ्रेम आहे, याला 22 mm फन वापरलेत. क्वालिटी पाहिली तर आमची वेल्डिंगची क्वालिटी पाहू शकता, अशा पद्धतीची क्वालिटी आहे. रन पहा कसा आहे. <clears throat> याला आम्ही जे फावळे असतात ते फावळे पाट्याचे बनवतो, जेणेकरून जास्तीत जास्त दिवस हा फावळा चलन घासणार नाही, खराब नाही होणार. त्यामुळे आम्ही हा फावळा पाट्याचा फावळा टाकतो. ह्या पद्धत आहे. आणि टोटल समजा काही कारणा समजा मुळ्याला गुंतले तर हा पिळू शकतो, यासाठी हे 2 नट खोलले, हा पार्ट सेपरेट निघतो, जेणेकरून समजा हा रिपेअर करून मी परत माणूस नवीन टाकू शकतो. यासाठी आम्ही ह्या पद्धतीत केला आहे. दुसरी एक गोष्ट आम्ही अजून केली आहे, 11ची टायर, 10ची टायर, 9ची टायर tractor ला येतात, त्यासाठी आम्ही 2 ठिकाणी पिनाचं ॲडजस्टमेंट केले आहे, जेणेकरून समजा टायरची हाईट कमी असली तर खाल्ल्या साईडला पिन लावता येते, टायर साईज समजा 12ची असली तर मग वरती पिन लावता येते, जेणेकरून चाल असेल, समजा वावरात जाण्यासाठी खालीवर जमीन असली तर हा फन गाडी खाली घासणार नाही, त्यासाठी आम्ही दोन ठिकाणी पॅनल ॲडजस्ट केले आहे. तर पेरणी यंत्र त्याच पद्धतीने तुम्हाला सांगू इच्छितो. पेरणी यंत्र आम्ही कसं बनवतो हे आता छोट्या tractor चं पेरणी यंत्र आहे, 9 फणी आहे. त्यामध्ये 6-12ची पेर म्हणजे कांदा, धने, मेथी ह्यासाठी हे 6-12ची पेर म्हणलं चालतंय. आणि 12 इंच म्हणजे 6 इंच आपण धने, मेथी, कांदा या पद्धतीने पेरू शकतो. आणि 12 इंच आपण रेग्युलर हरभरा, ज्वारी, गहू समजा जेणेकरून 12 इंचावर शेतकऱ्याला पेरणी पाहिजे त्यासाठी हे 5 फन पाठीमागचे यूज करतात. आणि 9 फन म्हटलं तर 6 इंच पुढचे 4 फन आणि मागचे 5 असे 9 फन यूज करायला जमतात. तर हा छोट्या tractor चं पेरणी यंत्र आहे. यामध्ये बी आम्ही संपूर्ण जीडी मटेरियल वापरतो, हे जीडी मल्होत्रा, जेणेकरून शेतकऱ्याला भविष्यात लोखंड खराब होऊ नये किंवा मग 10-20 वर्ष चाललं अशा पद्धतीचं पेरणी यंत्र बनवतो. दुसरं एक भूमी कंपनीची आमची डीलरशिप आहे, त्याच्यावरती भूमी कंपनीची आम्ही 100% स्टील असलेली 3 वर्ष आम्ही वॉरंटी देतो तिची, खराब होणार नाही अशा पद्धतीची आम्ही स्टीलची पेटी वापरतो. तर तुम्हाला पेरणी यंत्र किंवा मग ट्रॉली, काकऱ्यापाळी तुमच्या हिशोबाने तुमच्या ऑर्डरप्रमाणे जर पाहिजे असेल तर वाळकी येथे Om Sai agro या ठिकाणी येऊन भेटा. खाली नंबर देतो, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला व्यवस्थित सविस्तर माहिती दिली जाईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.